shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात चैत्र महिना अत्यंत पवित्र मानला जातो, कारण या महिन्यात चैत्र नवरात्री, श्री रामनवमी, गुढीपाडवा, हनुमान जयंती सारखे महत्त्वाचे सण साजरे होतात. या महिन्यात अमावस्या तिथीलाही विशेष महत्त्व असतं. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येते. अमावस्या तिथीला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. ही तिथी जगाचे पालनहार श्रीहरी विष्णू आणि आपल्या पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी जप, तपश्चर्या आणि दान करण्याची परंपरा आहे. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्यांना वैकुंठ धामामध्ये स्थान मिळते. पंचांगानुसार यंदा चैत्र अमावस्या तिथी मंगळवारी म्हणजे 7 मे रोजी सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 8 मे रोजी सकाळी 8 वाजून 51 मिनिटांनी समाप्त होईल. पण उदय तिथीनुसार यंदा चैत्र अमावस्या ही बुधवारी म्हणजे 8 मे रोजी साजरी केली जाईल. या दिवशी आपल्याला आवर्जून शिवलिंगावर कच्चं दूध त्याचबरोबर गंगाजलने अभिषेक करायचा. हा अभिषेक केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरात प्रखर पितृदोष, त्याचबरोबर आपल्याला कालसर्पदोषापासून सुद्धा मुक्तताही मिळत असते आणि आपल्या पितरांच्या आत्म्याला सुद्धा मोक्षाची प्राप्तीही होत असते. या दिवशी स्नान, दान आणि श्रीहरी विष्णूंच्या पूजेला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर पितरांच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. ह्या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, संकट, अडचणी तर दूर होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपला 7 पिढ्यांचा प्रखरातला प्रखर पितृदोष हा नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अमावस्या तिथीला पिंपळाच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण अमावस्येला माता लक्ष्मीसोबत आपल्या पितरांचा सुद्धा या पिंपळाच्या झाडामध्ये वास असतो. अमावस्या तिथीला आपण आपल्या पितरांना प्रसन्न करण्याकरता विविध उपाय आणि सेवा हे करत असतो आणि त्याचबरोबर आपल्याला पिंपळाची सुद्धा सेवाही करायची. ही सेवा केल्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात, त्याचबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा अखंड कृपाही आपल्याला लाभत असते.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्यामध्ये काही दोष असतात की आपल्या घरामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. जर आपल्या आयुष्यामध्ये पितृदोष असेल तर आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या ह्या उद्भवत असतात. जसं की आपल्या घरामध्ये आपण कष्ट केले, मेहनत केले तरी आपल्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. आपल्याकडे आलेला पैसा हा काही ना काही कारणास्तव पुन्हा खर्च होऊन जातो. घरामध्ये वारंवार भांडणं होतात, कलह होतात, कटकटी होतात, आजारपण येतं, मुलं सारखी चिडचिड करतात. बऱ्याचदा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही. बऱ्याचदा त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये अडचणी ह्या येत असतात किंवा संतान प्राप्तीमध्ये अडचणी येत असतात. तर अशा विविध प्रकारच्या समस्या जर तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा उद्भवत असतील तर नक्कीच तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोष हा निर्माण झालेला असतो. पितृदोष का निर्माण होतो तर जशा विशेष तिथी असतात त्या तिथीला जर आपण आपल्या पितरांकरता काही सेवा किंवा काही उपाय किंवा काही दान नाही केले तर त्यामुळे जे हे आपले पित्र हे आपल्या रुष्ट होत असतात आणि आपल्या कुंडलीमध्ये हा दोष जो आहे तो निर्माण होत असतो. आणि म्हणूनच प्रत्येक अमावास्येला आपल्याला आवर्जून आपल्या पितरांच्या नावाने आपल्याला दान हे करायचं आहे. आता आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडेसे आपल्याला काळे तीळ हे टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला त्याच्यामध्ये गाईचं कच्चं दूध अगदी चमचाभर टाकलं तरीही चालणार आहे. असा हा तांब्या आपल्याला तयार करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक दिवासुद्धा तयार करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही कणकेचा बनवू शकले तर श्रेष्ठ आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. जर कणकेचा नाही बनवला तर तुम्ही एक मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आणि जर तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर ते घाला, जर तिळाचं तेल नसेल तर जे पण पूजेला तुम्ही तेल वापरतात ते घ्या आणि त्याच्यामध्ये थोडेसे तुम्हाला काळे तीळ हे टाकायचे आहेत. असा हा दिवा, त्याचबरोबर हे तांब्यामध्ये आपण जे जल घेतलेलं आहे ते घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं. फक्त तुम्हाला काळजी एवढी घ्यायची आहे की संध्याकाळच्या अगोदरपर्यंत म्हणजे 6 वाजायच्या अगोदरपर्यंत तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे, कारण संध्याकाळनंतर तुम्हाला झाडाजवळ दिवा तुम्ही लावू शकतात पण तुम्ही जल अर्पण करू शकणार नाही. तर आपल्याला काय करायचं, झाडाजवळ पिंपळाच्या गेल्यावर आपल्याला सगळ्यात पहिला थोडेसे तांदूळ ठेवायचे किंवा फुलाचा पाकळ्या ठेवल्या तरीही चालणार, त्यावर हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे आपल्याला ठेवायचा आहे. डायरेक्ट जमिनीवर आपल्याला दिवा ठेवायचा नाही. त्यानंतर आपल्याला हे जल जे आहे ते एक धारेने त्या पिंपळाच्या झाडाच्या मुळांना अर्पण करायचं. अर्पण करताना ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. संपूर्ण जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला त्या झाडाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. 11 प्रदक्षिणा मारताना तुम्ही ओम पितृदेवाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला 11 प्रदक्षिणा त्या झाडाला मारून घ्यायच्या आहेत.
त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करून त्याचबरोबर आपल्या पितरांचं स्मरण करून, जर तुम्हाला नावं माहिती असतील पितरांची तर नावं घ्या, नाही माहिती असतील तर ओम पितृदेवाय नमः असं म्हणून तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या मनातल्या इच्छा ह्या बोलायच्या आहेत की आपल्या आयुष्यामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष नष्ट झाला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य आहे, दोष आहेत, नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, करणीबाधा आहेत, ह्या सर्व नष्ट होऊन आपली भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला आपल्या पितरांना प्रार्थनाही करायची आहे. नक्की करून पहा. येणाऱ्या प्रत्येक महिन्याच्या अमावास्येला जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या आयुष्यामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष नष्ट होऊन तुमची चौबाजूने प्रगतीही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.